नमस्कार, आज आपण करूया दाल पकवान. त्यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून पाणी घालायचं आहे एक वाटी. हिरवी मिरची घालायची आहे, मिरे घालायचे आहेत, मीठ घालायचं आहे एक चमचा, तेल घालायचं आहे एक चमचा. आता आपण डाळ शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण पकवानाची तयारी करूयात. एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी छोटी रवा घेतलेला आहे, एक चमचा मीठ घालायचा आहे, ओवा घेतला आहे एक चमचा, जिरे घालायचे आहेत एक चमचा, तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थंड पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे, झाकून ठेवायचं दहा मिनटं. आता आपण दहा मिनटं झालेले आहेत, पकवान तळून घेऊयात. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत त्याचे. आपण लाटून घ्यायचं आहे. त्याला काटा चमच्याने आपल्याला वेच पाडायचे आहेत. आपल्याला आता तळून घ्यायचं आहे. फुगू नये म्हणून ते आपण वेच पाडायचे आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला लालसर भाजून तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण पकवान तळून घेतलेले आहेत. आता आपण डाळ तयार करूयात. त्यासाठी डाळ घेतलेली चांगली हटून घ्यायची आहे. आपण तेल घालायचे आहे दोन चमचे. तेलामध्ये मऊ जिरे घालायचे आहेत, आलं घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची आहे, लाल मिरची घालायची आहे. आपण डाळीमध्ये धनेपूड घालायचे आहे, तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, आमचूर पावडर घालायची आहे. फोडणीमध्ये आपल्याला हळद घालायची आहे, एक चमचा तिखट घालायचा आहे. आपली फोडणी तयार आहे. आपण आता ही डाळीमध्ये घालून घेऊयात. आपल्याला डाळ जर घट्ट वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. त्याच्यात जिरे पावडर घालायची आहे. आता आपण तुपाची फोडणी द्यायची आहे. दोन चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये हिंग घालायचं आहे. ही फोडणी घालायची आहे आपल्याला डाळीमध्ये. अशा प्रकारे आपली सगळे डाळ तयार आहे, दाल पकवान.